श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारीला आहे. तर या दिवशी सूर्य शनीच्या मकर राशीत प्रवेश करणार असून तेवीस वर्षानंतर सूर्य शनीचा हा महासंयोग जुळून येत आहे, ज्यामुळे काही राशींना लाभ होणार आहे. तर bhogi हा संक्रांतीच्या आदल्या दिवशी असतो आणि संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ देणे, बोरन्हान, सुगडपूजन, हळदीकुंकू साजरे केले जातात, जेणेकरून नवीन वर्षाची सुरुवात ही शुभ होईल. तर यंदा मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला आहे, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला. सूर्यदेव हे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतील, याला सूर्य संक्रमण म्हणतात, ज्यामुळे उत्तरायण हे सुरू होते आणि सूर्य शनीचा महासंयोग, सूर्य आणि शनीचा महासंयोग हा तेवीस वर्षांनी सूर्य आणि शनी एकाच राशीत म्हणजे मकर येत असल्यामुळे हा योग हा महत्त्वाचा योग मानला जातो. यामुळे या योगामुळे काही राशींचं भाग्य हे उजळणार आहे. यंदा सूर्य आणि शनीचा दुर्मिळ महासंयोग होत आहे. हा योग हा तेवीस वर्षांनंतर येणारा हा विशेष संयोग आहे, जो काही राशींनाच सौभाग्य आणि यश देईल. ज्यांची राशी या तिन्ही राशींमध्ये येत नाही त्यांनी या दिवशी विशेष अशी काळजी घ्यावी. चौदा जानेवारी रोजी तयार होणारा हा संयोग हा दर तेवीस वर्षांनी एकदाच होतो. या दिवशी केलेल्या ज्या काही धार्मिक विधी आणि उपासना असतात तर त्या उपासनेचे परिणाम हे इतर दिवसांपेक्षा कितीतरी अनेक पटीने हे जास्त मानले जातात. तर ताईंनो, हा महासंयोग हा ज्यांच्या राशी सध्या अनुकूल ग्रह स्थितीत आहेत त्यांच्यावर विशेषतः परिणाम करेल. जर तुम्ही या दिवशी श्रद्धेने केलेली उपासना, जी काही तुम्ही उपासना कराल ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तर जीवनामध्ये स्थैर्य, शांती आणि सकारात्मक बदल हा घडवून आणू शकते. या दिवशी पूजा आणि विधी करताना नियमांचं तंतोतंत पालन करायचं आहे आणि काळजी घ्यावी.
ह्या महासंधीचा केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक प्रभाव पडणार नाही, तर मानसिक पातळीवर देखील सकारात्मक ऊर्जा देखील मिळेल. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल, सूर्य शनी महासंयोग म्हणजे नक्की काय? तर जेव्हा सूर्य आणि शनी हे एकाच राशीत एकत्र येतात तेव्हा त्याला सूर्य शनी महासंयोग म्हणतात. हा योग हा कर्म, न्याय आणि आत्मबुद्धीशी संबंधित असतो. या दिवशी कोणते धार्मिक कार्य करावे, कोणतं धार्मिक कार्य हे शुभ मानलं जातं? तर सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देणं, शनिदेवांसाठी तेलाचा दिवा लावणे आणि तीळ व उडीद डाळ हे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही हे उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. मकर संक्रांत हा सण हा यावर्षी यावेळी विशेष असणार आहे. हा सण हा धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या दिवशी मकर संक्रांत ही साजरी करतात. हा सण हा नवीन ऊर्जा, उज्ज्वल भविष्य आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणं आणि दान करणं याला विशेष आणि खूप जास्त असं महत्त्व आहे. तर यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आहे. तर यंदा मकर संक्रांतीला तेवीस वर्षांनंतर सूर्य शनी महासंयोग हा बनतोय, जो तीन राशींना हा सौभाग्य देईल. तर त्या तीन राशी कोणत्या आहेत? तर यंदा संक्रांतीचा दिवस हा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला साजरा केला जाणार आहे. तर यंदा सूर्य आणि शनीचा दुर्मिळ महासंयोग होत आहे. तर तेवीस वर्षानंतर येणारा हा विशेष संयोग आहे, जो की काही राशींनाच सौभाग्य आणि यश हे देणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत? तर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तयार होणारा हा संयोग दर तेवीस वर्षांनी एकदाच होतो. या दिवशी केलेल्या ज्या काही धार्मिक विधी आणि उपासना आहेत, तर त्या धार्मिक विधींचे आणि उपासनेचे परिणाम हे इतर दिवसांपेक्षा कितीतरी पटीने जास्त मानले जातात. हा महासंयोग हा ज्यांच्या राशी सध्या अनुकूल ग्रहस्थितीत आहेत त्यांच्यावरच विशेष करून परिणाम वाढेल. तर त्या राशी कोणत्या आहेत? यावेळी सूर्य आणि शनीच्या महासंयोगाचा तीन राशींवर विशेष प्रभाव पडेल. या राशीच्या लोकांचे नशीब हे बदलणार आहे आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात यश, संपत्ती आणि आरोग्य लाभ होण्याचीही शक्यता आहे. तर त्या कोणत्या राशी आहेत? तर सर्वात पहिली तर मिथुन.
तर मिथुन राशीला आर्थिक बाबींमध्ये हा नफा होईल आणि नवीन प्रकल्पांमध्ये यश देखील मिळेल. सिंह राशीवाल्यांना कौटुंबिक जीवनामध्ये आनंद मिळेल. आणि तिसरी म्हणजे धनु राशी. तर शिक्षण आणि गुंतवणुकीच्या बाबतीत नफा आणि आरोग्य देखील ह्यांचं सुधारेल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य आणि शनीची तुम्ही विशेष अजी अशी पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आणि नंतर स्वच्छता करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान करून पाणी अर्पण करायचं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, कारण हे अत्यंत शुभ मानलं जातं. या व्यतिरिक्त शनिदेवांची पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंचे ध्यान हे करायचे आहे. जर तुम्ही भगवान विष्णूंचे ध्यान हे मनापासून केले तर जीवनामध्ये तुमच्या नक्कीच सकारात्मक बदलही होतील. या दिवशी उपवास करायचा आहे आणि दानधर्म देखील करायचं आहे. या दिवशी गरीब आणि गरजूंना दान करायचं आहे. जर तुम्ही विशेष करून गरीब आणि गरजू लोकांना दान केलं तर तुम्हाला हा विशेष लाभ होईल. या दिवशी ज्यांची राशी या तिन्ही राशींमध्ये येत नाही त्यांनी या दिवशी विशेष काळजी घ्यावी. त्यांनी पूजा आणि विधी करताना नियमांचं तंतोतंत पालन करावे आणि काळजी घ्यावी. या महासंधीचा हा धार्मिक आणि आध्यात्मिक प्रभाव पडेल, तर सकारात्मक ऊर्जा देखील मिळेल आणि कुटुंबामध्ये सुसंवाद वाढवण्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि एखाद्याच्या कार्यक्षेत्रात यश मिळवण्यासाठी देखील हा काळ हा अत्यंत शुभ काळ मानला जातो.